श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मजेत ना? Nisha Bhagya lifestyle चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आज आम्हाला आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची होती. म्हणजेच आम्हाला आता पुढं जायचं आहे आमच्या घरी. पण त्याआधी आम्ही कुठं कुठं गेलो ते तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, सकाळचे 7:30 वाजलेले होते. ढगं किती पांढरं शुभ्र आणि स्वच्छ दिसत आहेत. किती छान वातावरण आहे ना. या वातावरणात 5 मिनटं जरी आपण बसलो तरी छानच वाटते. आणि माझी आंघोळसुद्धा राहिलेली होती. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, चहा नाश्ता सर्व झालेलं होतं. आणि मग माझ्या आईचा आशीर्वाद घेतला आणि माझ्या पप्पांचासुद्धा घेतला. आणि प्रत्येक गावात ही परंपराच आहे की आपले वडील लोकांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आपण जात नाही, पुढच्या कामाच्या मार्गाला लागत नाही. आणि हे माझ्या वहिनी, माझे पप्पा तसे शेतकरी आहेत आणि माझा भाऊ मेडिकल आहे त्याचं. आणि त्यानंतर मग मी गेले माझ्या आजीला भेटायला. बघा, प्रत्येक गावात आजी लोक असेच आहेत का हो? त्यांना आपापल्या एकटं राहायला आवडतं, म्हणजे साधी राहणी आणि पहिल्यासारखं साधं जीवन जगायला त्यांना आवडतं. तशी माझी आजी आहे. माझ्या आजीला मुलांमध्ये राहायला आवडत नाही, म्हणजे त्यांना स्लॅबचे घरं आवडत नाही, त्यांचे गुडघे वगैरे दुखतात. आता वयोमानानुसार ते होणारच, म्हणून माझी आजी फक्त झोपायला इथं असते आणि जेवण वगैरे ते बाकी सगळं मुलं आणि सुनाच बघतात. फक्त माझी आजीला स्लॅबचे घरं किंवा त्या फरशीचा त्रास होतो, म्हणून माझी आजी इथं झोपतात. बाकी माझ्या आजीच्या मर्जीनेच राहते माझी आजी. आणि बघा, माझी भाग्य आता माझ्या आजीला कशी बोटाची ॲक्शन करायला सांगणार आहे पुढं. बघा, तसेच आपली ही जुनी पिढी जर संपली ना, तर आपल्याला हे लोक कधी भेटणार नाहीत. कारण का आता सगळे मॉडर्न जमाना सुरू होणार आहे आणि मॉडर्न जमान्यात कुणाला कुणाची ही घेणं देणं राहणार नाही. कारण कोण येतं आहे, कोण जातं आहे, कोण कुणाला विचारत नाही आतासुद्धा. तरी आपण आपले जे जुने वडील लोक अजून आहेत त्यांना जपलंच पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादशिवाय आपण पुढं जायलाच नको असं मला तरी वाटतं. आणि तसं तर प्रत्येकाकडे आहेच, त्याबद्दल काही वाद नाही. आणि मग थोडं 5 मिनटं वेळ होता म्हणून इथं 5 मिनटं बसूनसुद्धा घेतला आणि मस्त गप्पासुद्धा करून घेतल्या तेवढ्या टायमात.
आणि बघा, माहेर असू द्या किंवा आपण परक्या गावी राहत राहिलो आपलं गाव सोडून, तर आपण तिथं जरी आलो तरी आपलं मन भरत नाही कितीही गप्पा केल्या तरी. मग चला मैत्रिणींनो, आता आम्हाला पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. आणि आमच्यासोबत माझ्या जाऊबाईची आजीसुद्धा होती आणि आम्हाला आजीच्या घरीसुद्धा जायचं होतं आजीला तिथं पोचवण्यासाठी. हे बघा, आणि पुढं आम्ही आजीच्या घरी फायनली पोचलेलो होतो. आणि आजीला तिथं सोडून आम्ही 5 ते 10 मिनटं मस्त गप्पा केल्या आणि चहा वगैरे घेतला. तसंच आम्ही जेवण कुठं करणार नव्हतो, कारण आम्हाला पुढं जेवण करायचं होतं. ते कुठं करणार ते तुम्हाला दिसणारच आहे. आणि या आजीलासुद्धा स्वतःच्याच घरी यायचं होतं म्हणून आजीला करमत नव्हतं. आजी सकाळ कधी होणार म्हणून वाट बघत बसल्या होत्या. मग फायनली आजीला आजीच्याच घरी सोडलं आणि मग आम्ही आजीच्या मावशीचा आशीर्वाद घेतला आणि मग जाणार होतो आमच्या पुढच्या प्रवासाला. आणि ह्या इकडं ह्या मावशी माझ्या जाऊबाईच्या मावशी आहेत. आणि मग आम्ही दोघांचे आशीर्वाद घेतले दोघांनी. आणि मग मावशीने आमच्या लेकरांसाठी खाऊसुद्धा दिला. नको नको म्हणूनसुद्धा देत होत्या, पण काय करणार, त्यांचं मन मानत नव्हतं. तरीसुद्धा मग आम्ही खाऊ घेतला आणि निघालो बाहेर. आणि आता याच्या पुढं कुठं जाणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर मला जायचं होतं पुढं माझ्या ताईकडे, म्हणजेच माझ्या मोठ्या ताईकडे. चला तर मग, तर मी फायनली माझ्या मोठ्या ताईच्या घरी पोचलेली आहे. आणि तसेच आम्ही 4 बहिणी आणि एक भाऊ अशी आमची भावंडाची जोडी आहे. आणि तशीच माझी ही ताई मोठी आहे बघा माझ्या बाजूला. आणि हे माझे भाऊजी, माझ्या भाऊजींचं कागदोपत्री कामं आहेत, म्हणजे भरपूर फॉर्म वगैरे भरतात ते. आणि त्यांचं कागदोपत्री काम असल्यामुळं बघा किती राडा आहे ना. आणि माझी ताई अंगणवाडीत आहे. बघा हे फायली वगैरे माझे भाऊजींचेच आहे. आणि त्यानंतर भरपूर दिवसात आम्ही आमच्या कुलस्वामिनी मातेचं मंदिर, धनदाई माता असं आमच्या कुलस्वामिनी मातेचं नाव आहे. तर रस्त्यात हे मंदिर लागणार होते म्हणून आम्ही तिथं आलो. आणि नशिबात बघा लॉक लावलेलं होतं दरवाजाला, पण असू द्या, लांबून का होईना पण आपल्या देवाचं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे. आणि आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि फोटो वगैरे तर भरपूरच घेतले, कारण हे तर सगळ्यांना माहितीच आहे, कुठं गेलो तर फोटो वगैरे घेतोच. आणि मस्त आमचे लेकरं आमचे फोटो घेऊन घेतात, कारण त्यांना आवडतंसुद्धा. आणि त्यानंतर बघा इथलं वातावरण किती छान आहे ना, म्हणजे परिसर खूप मोठा आहे आणि मस्त रम्य वातावरण आहे. मग आम्ही पोचलो पुढं माझ्या जाऊबाईच्या बहिणीच्या घरी आणि आम्हाला जेवण तिथंच करायचं होतं. आता सध्याला दुपारचे 4 वाजलेले असतील आणि आम्हाला खूप उशीर झालेला होता जेवण करायलासुद्धा. जेवण वगैरे मस्त झालेलं होतं. आणि ही माझ्या जाऊबाईची बहीण आणि ह्या त्यांच्या सासूबाई. तसंच आमचं जेवण वगैरे मस्त गप्पा मारून झालेलं होतं. आणि मग आम्ही भांडी वगैरे घासायला इथं बाहेर घेतले. किती छान वातावरण आहे इथं बघा. आणि परते बरेच गावाला छोट्या नद्या असतात गावाशेजारी, तसंच आमच्या गावातसुद्धा आहे. आणि बघा इथं आम्ही भांडे घासत आहे, तिथंसुद्धा मस्त छोटी नदी आहे. गावातले लोक तिथं वेळ आल्यास कपडे धुवायला आणि गोधडी धुवायलासुद्धा येतात. नाही पाणी नसल्यास भांडी वगैरे धुवायलासुद्धा तिथं जातात. पण पाणी स्वच्छ आहे, लांबून आपल्याला दाखवता येत नाही. आणि बघा किती छान वाटतंय इकडचं वातावरणसुद्धा. आणि बघा कुणी जर त्या साईडचं असेल तर हे महादेवाचं मंदिर रस्त्यात लागतं, तर किती छान आहे ना. आणि फायनली आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आणि मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.